हॅलो, नमस्कार, मी सुनीता स्वागत करते तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी घरगुती साहित्यापासून बनवणार आहे रवा केक. त्याची टेस्ट एकदम गुलाबजामुनसारखी आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी रवा, एक वाटी दही घेतलेलं आहे, पाव वाटी तूप घेतलेलं आहे, एक पॅकेट मी इथं मिल्क पावडरचं घेतलेलं आहे. मिल्क पावडर नसेल तर तुम्ही सायही घालू शकता किंवा घट्ट दूध घालू शकता. पाव वाटी साखर घेतलेली आहे व तीन ते चार वेलची मी इथे बारीक कुटून घेतलेले आहेत व पाव वाटी दूध घालायचं आहे. दूध आपल्याला हवं तसं घालायचं, हळूहळू थोडं थोडं करून. हे सगळं मिश्रण मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे व बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये मिश्रण फिरवून झाल्यावर त्याच्यात आपण घालणार आहोत अर्धा छोटा चम्मच नमक, अर्धा छोटा चम्मच बेकिंग सोडा, अर्धा छोटा चम्मच बेकिंग पावडर. परत आपण पाच ते सहा सेकंदासाठी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहेत त्याला आणि तसेच ठेवणार आहे दहा मिनिटासाठी. इकडे गॅसवर मी मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये खडा मीठ घातलेलं आहे व याला दहा मिनिटासाठी गरम करण्यासाठी झाकून ठेवून द्यायचं. तोपर्यंत मी इथे डब्याला तेल लावून घेणार आहे. तुमच्याकडे केक टीन असेल तर तुम्ही ते घ्या. नंतर मी डब्याला सगळीकडे तेल लावून घेणार आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरही ठेवू शकता. तेल लावून झाल्यावर मी याच्यात थोडेसे गव्हाचे पीठ घालून डब्या डब्यामध्ये सगळीकडे असं पसरवून घेणार आहे.
व त्याच्यात आपण तयार केलेलं बॅटर टाकून घेणार आहे. कढई तापलेली आहे. नंतर डब्याला आपण असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये एअर राहणार नाही. कढईमध्ये डब्बा ठेवून द्यायचा. कढई मोठीच घ्यायची जेणेकरून डब्बा व्यवस्थित बसेल व झाकण ठेवून द्यायचे. त्यामध्ये त्यावर एक थोडं वजन ठेवून द्यायचं वर आणि तीस ते पस्तीस मिनिटासाठी बेक होऊ द्यायचं. तीस ते पस्तीस मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता केक किती छान तयार झालेला आहे. बघा, केक मी थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. नंतर मी आता अर्धी वाटी पाणी व अर्धी वाटी साखर घेणार आहे, ते तापून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पाक तयार झालेला आहे, हाताला चिपकतोय. मी इथं गॅस बंद केला आहे. केक थंड झालेला आहे. नंतर आपण त्याला सुरीच्या साहाय्याने सगळीकडून असं काढून घ्यायचा व एक प्लेट घेऊन त्याला उलटा करून एका प्लेटमध्ये काढून टाकाय ठेवायचा. बघा केक किती छान झाला आहे, मस्तच. नंतर आपण त्याच्यावर पाक टाकून घेणार आहोत. सगळीकडे हळूहळू आपण इथे पाक टाकून घेतलेला आहे. नंतर आपण केक कट करून घेणार आहोत. बघा केक किती छान झाला आहे.
याची टेस्ट एकदम गुलाबजामुनसारखी येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी कमीत कमी खर्चात आणि घरगुती साहित्यापासून हा केक बनतो. तुम्ही या केकला फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यावरही खाऊ शकता. एकदम गुलाबजामुनसारखा लागतो. बघा किती स्पॉन्जी आहे, मस्त आणि रसरशीत. पाक टाकल्यामुळे केक रसरशीत झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.